अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
दुःखद बातमी. शहापूर मधील प्रसिद्ध डाँ.शिरोडकर यांचे निधन. पहाटेच्या सुमारास झाले निधन. शहापूर तालुक्यातील वैद्यकीय क्षेत्राला प्रतिष्ठा मिळवून देणारे डॉक्टर गोपाळ शिरोडकर यांच्या वृद्धापकाळानं वयाच्या 75व्या वर्षी आज पहाटेच्या सुमारास निधन झालंय. सुरुवातीच्या काळात शहापूर रुग्णालयापासून सुरुवात करून श्रद्धा नर्सिंग होम हा खाजगी हॉस्पिटलमध्ये रुग्णांची ते सेवा करत होते. खूप हुशार आणि शिस्तप्रिय म्हणून त्यांची अवघ्या शहापूर तालुक्याला ओळख होती. त्यांची अंत्ययात्रा ठाणे येथून निघणार आहे. दरम्यान गोरगरीब रुग्णांची सेवा केल्यामुळे त्यांचा आदर होता. त्यांच्या जाण्यानं वैद्यकीय क्षेत्रासह हळहळ व्यक्त होत आहे. Breaking news Marathi, Shahapur.